ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज रोजी धर्मवीर आनंद दिघे हायस्कूल शहापूर इथं शहापूर पोलीस स्टेशन आयोजित नशामुक्त अभियान व सायबर जनजागृती सप्ताह या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मार्गदर्शनपर महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले मॅडम, बीट अधिकारी महिला पोलीस हवालदार चंद्रभागा पवार मॅडम व पोलीस हवालदार गंभीर जाधव, बीट अंमलदार व पोलीस हवालदार संतोष तांबोळी गोपनिया यांनी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक श्री मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांना नशामुक्त स्कूल अभियान व सायबर जनजागृती सप्ताह संदर्भात योग्य ते मार्गदर्शन केलं व सर्व भारत नशामुक्त होऊन सायबरचे जे फ्रॉड होत आहेत त्यांच्यापासून सर्वांचा बचाव होण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं. धर्मवीर आनंद दिघे हायस्कूलचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन सहकार्य दाखवलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.